बाहेरून आल्यावरती जेवायला चटकन होईल असा पदार्थ आपल्याला पाहिजे असतो, तर मग हा पदार्थ बनवू शकता. तर त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली. नंतर मग कुकरमध्ये 2 पळी तेल गरम केलं, त्यात 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावरती 1 चमचा जिरे, 2 मोठे कांदे उभे पातळ चिरलेले घालायचे, हलके मऊ होईपर्यंत परतवायचे. मग ह्यात कढीपत्ता, बटाट्याच्या फोडी, पाववाटी कच्चे शेंगदाणे, मिरचीचे तुकडे, 1 चमचा अद्रक लसणाचं वाटण, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. हे 2 मिनिटं परतवायचं. ह्यात आता काही मसाले, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गोडा मसाला, पाव चमचा हिंग घालायचा आणि मसाले छान तेल सुटेपर्यंत परतवायचे. नंतर तांदळाच्या तिप्पट पाणी, 1 चमचा कुटलेले धने, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून पाण्याला उकळी आणायची. जोपर्यंत पाण्याला उकळी येते तोपर्यंत डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, उकळत्या पाण्यात घातले, चांगलासा मिक्स करून झाकण लावलं, 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर झाल्यावरती पूर्णपणे वाफ जाऊ दिली. नंतर झाकण उघडलं, भरपूर सारी कोथिंबीर घातली, चांगलासं मिक्स केलं की खानदेशी मसाला खिचडी आपली तयार झाली. कधीतरी काय होतं की वरण भात तेच तेच खिचडीचे प्रकार खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस मस्त अशी मसाला खानदेशी खिचडी नक्कीच बनवू शकता. कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.